माजी आमदार फारुक शाह यांच्या प्रयत्नांना यश, पाणी टंचाईवर कायमस्वरूपी उपाय. धुळे, सप्टेंबर 14 रविवार रोजी धुळे शहरातील अन्सार नगर परिसरातील नागरिकांची अनेक वर्षांची पाणी टंचाईची समस्या अखेर सुटली आहे. आज अन्सार नगर येथील नव्याने उभारण्यात आलेल्या पाणी टाकीचे लोकार्पण माजी आमदार फारुक शाह यांच्या हस्ते करण्यात आले. या भागात सुमारे 1 लाख लोकसंख्या राहत असून भविष्यातील पाणी टंचाई व नागरिकांच्या सततच्या मागणीनंतर हा महत्त्वाचा प्रकल्प साकारला गेला. माजी आमदार फारुक शाह यांनी शासनाकडून 1 कोटी 30 लाख रुपये निधी मंजूर करून आणला होता. त्यातून ही पाणी टाकी बांधण्यात आली असून आता ती वापरासाठी खुली करण्यात आली आहे. या पाणी टाकीमुळे अन्सारनगर, नजमनगर, दिलदारनगर, शिवाजीनगर, मौलवीगंज, माधुपुरा, फिरदौसनगर तसेच आसपासच्या संपूर्ण परिसरातील नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. लोकार्पण सोहळ्याला राष्ट्रवादी काँग्रेसचे मुख्तार बिल्डर, डॉक्टर सरफराज अन्सारी, कैलाश चौधरी, संजय अहिरे, आनंद सैदाने, महेंद्र शिरसाट, मोहसिन खाटीक, समीर खान, प्यारेलाल दादा पिंजारी, माजिद पठाण, निझाम सय्यद, फुझैल आझमी, पप्पू भैया मसालेवाले, दीपश्री नाईक, अकिला सय्यद, इलियास सर, कालवा हाजी, पीर मोहम्मद रफिक शाह रेकवाले आदी मान्यवरांसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रभाग क्रमांक 13 येथे अन्सारनगर परिसरात आम्ही एक पाण्याची टाकी बांधण्याचा काम केलेलं आहे आणि आज त्या कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते व माझे अनेक कार्यकर्ते, नेते मंडळी यांच्या उपस्थितीत करण्यात आलेला आहे. खरं तर ह्या परिसरात पाणीची खूप कमतरता भासत होती आणि त्यासाठी आमच्या ह्या प्रभागातील नगरसेवक मुख्तार बिल्डर, जावेद बिल्डर तसेच सरफराज अन्सारी आणि अनेक लोकांनी माझ्याकडे मागणी केलेली होती की जे माधवपुरा, मौलवीगंज, अन्सारनगर, शिवाजीनगर, झोपडपट्टी, दिलदारनगर वगैरे हे जेवढे परिसर आहे त्या सर्व परिसरांना ह्या पाण्याची टाकीचा लाभ मिळणार आहे. त्यासाठी मी शासनाकडून 1 कोटी 30 लक्ष रुपये मंजूर करून घेतलेले होते आणि उर्वरितची जी रक्कम आहे ती माझ्या स्थानिक विकास निधीतून आम्ही दिलेली होती. आज त्याच कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. त्यावेळी माझ्यासोबत आमचे सर्व नगरसेवक तसेच आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते कैलासभाऊ चौधरी, आमची महिला अध्यक्षा दीपा मॅडम, फातमा मॅडम, अकिला मॅडम आणि अनेक कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत.